नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya news. Rich dad poor डॅडचे लेखक robert kiyosaki यांनी पुन्हा एकदा मोठा दावा केलाय. तुम्ही शेअर बाजारात इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. जगप्रसिद्ध आणि बेस्ट सेलर पुस्तक रिच डॅड पुअर डॅड लेखक व अमेरिकन उद्योगपती robert kiyosaki kiyosaki म्हणाले की दोन हजार बारामध्ये रिच डॅड्स प्रोफेसी लिहिल्यापासून आपण लोकांना सावध करण्याचा प्रयत्न करतोय. याच पार्श्वभूमीवर बुधवारी त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर हे पोस्ट केलंय आणि जागतिक आर्थिक मंदीचा त्यांचा पूर्वीचा इशारा पुन्हा सांगितलाय. कियोसाकी यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की जग मंदीत आहे का? मी हो म्हणतोय. कियोसाकी म्हणाले की दोन हजार बारामध्ये रिच डॅड्स प्रोफेसी लिहिल्यापासून ते लोकांना सावध करण्याचा प्रयत्न करत होते. शिकण्यास आणि बदलण्यासाठी खूप उशीर झाला का? ज्याला उत्तर देताना अमेरिकन उद्योगपती म्हणाले, नाही, पण वेळ तुमच्या बाजूने आहे आणि वेळ ही कायमची संपत्ती आहे. त्यांनी फोमो चुकण्याची भीतीची तुलना फर्म चुका करण्याची भीतीशी केली आहे, जी शाळांमध्ये निर्माण झालेली भीती आहे असा त्यांचा दावा आहे. त्यांनी लोकांना स्वतःला शिक्षित करण्यासाठी यूट्यूबचा फायदा घेण्याचाही सल्ला दिलाय. तसेच दिशाभूल करण्याच्या धोक्यांबद्दलही इशारा आणि म्हणाले की सर्वात चांगले आणि सर्वात वाईट शिक्षण मोफत आहे. कियोसाकी म्हणाले की हे सत्य आहे की जग मंदीत आहे. सत्य हे आहे की महागाई वाढत आहे आणि बेरोजगारी देखील वाढतीये. कियोसाकी यांनी लोकांना विचार करण्याचं आवाहन केलंय की ही मंदी तुम्हाला श्रीमंत करेल की गरीब, हे तुम्हालाच निवडावं लागेल. जागतिक मंदीचा वाढतोय धोका. कियोसाकी यांनी पुढे लिहिलंय की स्वतःची काळजी घ्या आणि या मंदीला तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम घटना बनवा. फक्त तुमच्यातच ही शक्ती आहे. मंदीबद्दल जागतिक पातळीवर वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर कियोसाकी यांनी महत्त्वाचं विधान केलंय. जे पी मॉर्गनचे मुख्य जागतिक अर्थशास्त्रज्ञ ब्रूस कासमन यांनी अमेरिकेत मंदीची शक्यता वर्षाच्या सुरुवातीला तीस टक्केवरून चाळीस टक्क्यांपर्यंत वाढली होती आणि व्यापार धोरणांमुळे धोका आणखी वाढण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. तसेच कासमन म्हणाले की सरकारवरील विश्वास कमी होत राहिलाय. अमेरिकेच्या गुंतवणूक आकर्षणाला दीर्घकाळाचं नुकसान होऊ शकतं. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.